नमस्कार, मी प्राजक्ता. तर मे महिना आणि आजोळच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजची आठवण अशी आहे, तुम्हाला माहिती आहे का, आपण नवीन जागेवरून किंवा कुठल्या तरी ठिकाणावरून येतो तेव्हा आपण नवीन प्रत्येक वेळी काहीतरी घेऊन येत असतो. मग ती जोडलेली माणसं असू दे, आठवणी असू दे, काही म्हणा. तर ज्यावेळी मी इथे यायचे मुंबईत गावावरून सुट्टीवरून परतून आल्यानंतर, तर नवीन इयत्ता, नवीन वर्ग, नवीन वर्ग शिक्षिका, आम्ही मराठी माध्यमवाले, तर त्यावेळी ओळख करून देताना नवीन वर्ग शिक्षिकेची बाई आम्हाला विचारायच्या की कुठे राहतेस तू? तर आम्ही मात्र सोबत येताना रांगडी कोल्हापुरी भाषा घेऊन यायचो, बांधून अगदी. मॅडम विचारणार कुठे राहतेस तू? तर माझं उत्तर ऐका हां, मी वय, मी सेक्टर 5ला. तर मॅडम म्हणायची छान छान. मग थोडा वेळ पॉज, मग काय विचारू मॅडमला, काय विचारू बाईला, असं मॅडम बाई तेच, त्या बदल्यात काहीतरी विचारायला पाहिजे ना, बरं दिसत नाही. तू वय, तू कुठं राहतस, तू कुठं राहतस? स्त्रीलिंग नाही, पुल्लिंग नाही, स्त्रीलिंग पुल्लिंगच्या पलीकडचं आमचं नपुसकलिंग. सुंदर सुलक्षणी स्त्री म्हणजे आमची वर्गशिक्षिका बाई समोर बसलेली आहे आणि तू कुठं राहतस? तर त्यावर आमच्या बाई पण कन्फ्यूज की पोरगी असून पोरासारखी का बोलत असेल. मग ती सांगायची मी इथे ते राहते. मग त्यानंतर मी म्हणणार ते गृहपाठाच्या वह्या घेऊन जातो काय, तिथे थांबतो तुझी वाट बघत स्टाफ रूमच्या बाहेर, चालतंय ना, असं बोलून मी जाणार. मॅडम माझ्याकडे बघत राहणार. म्हणजे आमची मराठीची शिक्षिका आम्हाला प्रमाण भाषा शिकवायला येणारी, पण बिचारी माझ्या या बोलीभाषेचा, ही माझी बोलीभाषा ऐकून मन मुराद हसायची, खूप हसायची. आणि जेव्हा माझी आई वगैरे कोणी मला घ्यायला यायचं तेव्हा हे सांगायची. पण काही नाही, ते सुरुवातीचेच 10-15 दिवस भाषा राहायची. त्यानंतर पुन्हा शहरात आल्यावर जी आपली प्रमाण भाषा असते त्यावर आम्ही असं शिफ्ट व्हायचो. पण आजही मी कोल्हापूरची आहे किंवा मी पश्चिम महाराष्ट्रातली आहे हे लोक एकदम सहजतेने ओळखतात. त्याचं कारण हे आहे, ज्या वेळेला मी माझ्या माझ्या जुन्या कंपनीत मी एकदा माझ्या आईचा फोन आला होता, मी आईशी बोलत होते, आई मला सांगत होती काहीतरी आण वगैरे, आणि मी आईशी प्युअर कोल्हापुरीत बोलते. आम्ही घरी प्युअर कोल्हापुरीतच बोलतो, मी, माझी बहीण, माझे वडील. त्यावेळी मात्र माझ्या बाजूला बसणाऱ्या मैत्रिणींना विचारलं, तू कोल्हापूरची आहे का? लोक जेव्हा मला थांबून हा प्रश्न विचारतात तेव्हा माझा आनंद इतका असतो. तर मी म्हटलं हो, मी कोल्हापूरची. तर कारण की त्या गोष्टी कशा आपल्या रोजच्या भाषेत आहेत, सहजतेने आहेत. मी बाहेर कितीही प्रमाण भाषा बोलत असली जी महत्त्वाची आहे बाहेरच्या आपल्या वेगळ्या वेगळ्या व्यवहारांसाठी, पण घरात माझी मातृभाषा, माझी मातृबोली भाषा येते माझ्या तोंडी आणि त्यात व्यक्त झाल्याशिवाय मला व्यक्त झालं असं वाटतच नाही. त्यातून शिव्या जरी मी दिल्या मातृभाषेतून तरी त्या आपल्या वाटतात. <laughs> तर कुणाकुणाचा हा सेम अनुभव आहे की जेव्हा आपण गावावरून परततो शहरात तेव्हा ही बोलीभाषेचा हा ॲसेंट आपण घेऊन येतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्यांचे काय अनुभव आहेत ते पण आपल्याला कळतील. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि माझे बाकीचे व्हिडिओ पाहत राहा. Thank you.